नमस्कार, स्वागत आहे आपलं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये Swarg Bhramanti. आज आपला दौरा निघालेला आहे गोव्याच्या दिशेने आणि आज आपण चाललेलो आहोत गोवा येथील सगळ्यात मोठी असणारी लायब्ररी म्हणजेच गोवा सेंट्रल लायब्ररी. चला तर मग आपण जात आहोत गोव्याच्या लायब्ररीमध्ये आणि आपण तिथे जाऊन पाहणार आहोत भव्य दिव्य अशी पुस्तकं. तर आपल्यासमोर आपल्याला काही असे पुस्तकं ठेवलेले स्टॉल दिसत आहे किंवा आपण त्याला एक विविध ज्ञानाचा साठा असंही म्हणू शकतो. या ग्रंथालयामध्ये एकूण 5 फ्लोअर आहे. याच्यामध्ये आपल्याला प्रत्येक फ्लोअर विशिष्ट भाषांची पुस्तकं पाहायला मिळेल. सर्व भाषेची, जगातील जेवढ्या भाषा आहे, जेवढ्यांच्या भाषांचं ज्ञान दिलं जातं, ग्रहण केलं जातं, सगळ्या भाषांची पुस्तकं या भव्य दिव्य लायब्ररीमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. आपण ही सगळे पुस्तकं या ठिकाणी पाहू शकता. जे जे पुस्तकं आजपर्यंत ज्या ज्या लेखकांनी, कवींनी लिहिलेलं आहेत ते सगळे पुस्तकं तुम्हाला इथे अभ्यासायला मिळतील. आपण इथे येऊन वाचूही शकता. सावित्रीबाईंचं पुस्तक देखील या लायब्ररीमध्ये ठेवण्यात आलेलं आहे. अनेक थोर महान व्यक्तींची पुस्तकं या ठिकाणी आपण पाहत आहोत. आम्ही या ठिकाणी सावित्रीबाईंचं पुस्तक वाचण्यासाठी घेतलं आहे. मी आणि माझ्यासोबत माझी संपूर्ण टीम आहेत आणि आम्ही पुणे ते गोवा असा प्रवास करून पोहोचलो आहोत या लायब्ररीमध्ये. या ठिकाणी आपल्याला मोठमोठे राज्यांचे, देशाचे नकाशाही पाहायला मिळतील. पुराणे ग्रंथ असतील किंवा जे काही साहित्य असेल, जे संतांनी, महात्म्यांनी लिहिलेलं असेल, हे सगळं साहित्य आपल्याला या लायब्ररीमध्ये पाहायला मिळेल. खूप अशा मोठमोठ्या जे काही थोर व्यक्ती होऊन गेले, थोर शास्त्रज्ञ होऊन गेले, त्यांची सगळ्यांची ग्रंथ आपल्याला या भव्य दिव्य अशा लायब्ररीमध्ये पाहायला मिळेल. गोव्यातील सगळ्यात मोठी लायब्ररी, हा ज्ञानाचा साठा, विस्तीर्ण साठा या ठिकाणी सगळ्या वाचकांसाठी ठेवण्यात आलेला आहे. तुम्हाला कोणतंही असो, ग्रंथ असो किंवा साहित्यातला असो किंवा इतर साहित्याच्या बाहेरचं असो, सगळे पुस्तकं या ठिकाणी अवेलेबल आहे. प्रत्येक व्यक्तीला या ठिकाणी येण्यासाठी किंवा इथे येऊन एखादं पुस्तक वाचण्यासाठी मुभा आहे किंवा ते फ्रीमध्ये आहे. आपण इथे येऊन कोणत्याही प्रकारचं पुस्तक वाचू शकतात, विविध ज्ञान, विविध कौशल्य आत्मसात करू शकतात. आम्ही इतका दूरचा प्रवास करून आल्यानंतर पहिल्या दिवशी थोडी विश्रांती घेऊन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे 14 फेब्रुवारीला आम्ही आलो या सेंट्रल लायब्ररीमध्ये आणि इथे येऊन पाहिलं तर काय, खूप अशी मोठी भव्य दिव्य इमारत आणि या भव्य दिव्य इमारतीमध्ये एकूण 5 फ्लोअरमध्ये या पुस्तकांचा, विविध भाषांचा ज्ञानसाठा एकत्र करून ठेवण्यात आलेला आहे. खूप जुनी या ठिकाणी ग्रंथरचना, साहित्य, पुस्तकं, नकाशे खूप अशा जुन्या गोष्टी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. त्यांचं जतन या गोवाच्या सरकारने केलेलं आहे. विविध भाषांचे पेपर्स या ठिकाणी येतात आणि विविध भाषांचं ज्ञान या ठिकाणी लोक येऊन वाचतात, ग्रहण करतात. आपल्याला पाहायला मिळेल प्रत्येक पुस्तकांसाठी एक सेपरेट असा बॉक्स करण्यात आलेला आहे किंवा शोकेस करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये विविध पुस्तकं अतिशय काळजीपूर्वक अशी एकावर एक ठेवण्यात आलेली आहेत. त्या पुस्तकांना असा विशिष्ट कोड क्रमांक दिलेला आहे, जेणेकरून ते आपण वाचू शकतो, आपल्या लक्षात येऊ शकतं. आपण जर ही पुस्तकं पाहिली नाही, खूप मोठ्या प्रमाणात आणि खूप जुनी पुस्तकं आहेत. यांना कापडाने झाकण्यात आलेलं आहे, कारण की याची पानं जी आहे ती खूप दुर्मिळ आहे. आपण जर लायब्ररीतून बाहेर पाहिलं तर अतिशय सुंदर असा गोव्याचा या ठिकाणी पर्यटन दिसतो आहे. खूप सुंदर आहे. जितकं सुंदर हा गोवा आहे ना, तितकं सुंदर हे गोव्याची लायब्ररी, गोव्याचा ज्ञानाचा साठा आहे. आपण नक्की कधीही गोव्याला आलात तर गोव्याच्या या सेंट्रल लायब्ररीला येऊन तुम्ही अवश्य भेट द्या आणि विस्तीर्ण जे तुम्ही कधी वाचलं नाही, तुमच्या कधी वाचण्यात आलं नाही, ऐकण्यात आलं नाही, ते तुम्हाला सगळं इथं वाचायला पाहायला मिळेल. सगळं जे काही मॅनेजमेंट असेल किंवा विशिष्ट हिंदी, मराठी, इंग्लिश, सायन्स असेल, मायक्रोबायोलॉजी असेल, सगळ्या टोटल विषयांची पुस्तकं आपल्याला या ठिकाणी येऊन वाचायला मिळेल. त्याचबरोबर <clears throat> विशिष्ट ज्ञान या आपल्याला पाहायला मिळेल. जितका सुंदर गोव्याचा हा निसर्ग आहे, तितक्या सुंदर पद्धतीने या गोव्याच्या निसर्गाची संरचना, तितकी काळजी या इथल्या प्रत्येक व्यक्तीनं, जबाबदार व्यक्तीनं घेतली आहे. आपण जर या गोव्यामध्ये आलात तर खूप सुंदर, जितका सुंदर परिसर आहे तितका सुंदर हे सगळं त्या परिसराचा ज्ञानाचा साठा इथे आपल्याला पाहायला मिळेल. अतिशय सुंदर ही भव्य दिव्य लायब्ररी आहेत आणि प्रत्येक डॉक्युमेंट इथं व्यवस्थितपणे सांभाळून ठेवण्यात आलेलं आहेत. आपण जर इथून मागचा जो कालखंड असेल 2001 किंवा 19व्या शतक, 18वे शतक, त्याच्याही अगोदरचा जेव्हा या मानववंशाला सुरुवात झाली तेव्हापासूनचं साहित्य या लायब्ररीमध्ये ठेवण्यात आलेलं आहे. खूप म्हणजे खूप जुनी दुर्मिळ पुस्तकं आपल्याला या लायब्ररीमध्ये पाहायला मिळेल. आणि <clears throat> विशेष म्हणजे आम्ही जेव्हा या लायब्ररीमध्ये पोहोचलो तेव्हा एका विशिष्ट असं छायाचित्रांचं म्हणू किंवा ग्रंथांचं, पुस्तकांचं त्यांचं उद्घाटन त्या ठिकाणी होणार होतं आणि आम्ही त्याच्या थोड्या वेळा अगोदर तिथे पोहोचल्यानंतर तो सगळा कार्यक्रम पाहिला, निसर्ग पाहिला, ते उद्घाटन पाहिलं, छायाचित्र पाहिलं. अनेक लेखकांनी, छायाचित्रकारांनी ते छायाचित्र काढलेलं होतं. त्याचं भव्य दिव्य असं एक आपण काय म्हणू त्याला स्टॉल लावलेले होते आणि ते त्याची व्यवस्थित मांडणी करून ते वाचकांसाठी, प्रेक्षकांसाठी ते खुलं करण्यात आलं होतं. आम्ही जेव्हा ही पुस्तकं पाहिली ना, तेव्हा आम्हीच आश्चर्यचकित झालो. अरे, इतकी सुंदर पुस्तकं आणि इतकी दुर्मिळ पुस्तकं इतकी काळजीपूर्वक जपून ठेवण्यात आलेली आहेत. प्रत्येक पुस्तक जर आपण बारकाईनं पाहिलं ना, तर खूप जुनी पुस्तकं आहेत. आपल्यासमोर ही सगळी जुनी पुस्तकं आहे आणि सगळी जुनी पुस्तकं कापडाने व्यवस्थितपणे पॅकिंग करून ठेवण्यात आलेली आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे यांना हात लावायची परवानगी नसते, कारण हे खूप जुनी आहे. जर आपण हात लावला तर हे नष्टही होऊ शकतात. त्यामुळे आपल्याला इथे आल्यानंतर ते वाचता येतात किंवा आपण त्याचा फोटोशूटही करू शकतो. आपण इथे सगळं व्यवस्थित पाहू शकतो, पण आपण त्यांना हात न लावू शकत, कारण की जे काही साहित्य आहे ते आपण देखील वाचलं तर पाहिजेच, पण वाचवलं पण पाहिजे, जेणेकरून पुढील पिढीला त्याचा चांगल्या प्रकारे उपयोग होईल आणि हाच ज्ञानाचा साठा जसा आपल्यापर्यंत आला आहे तसाच पुढील पिढीपर्यंत पण जाईल. या हेतूने आपण ही सगळी पुस्तकं व्यवस्थितरित्या समजून घेऊन, वाचून त्या लेखकांच्या, कवींच्या भावना, त्यांचं लेखन, त्यांचं जीवन, त्यांचं आत्मचरित्र, चरित्र, त्यांच्या कथा, त्यांच्या सगळ्या कादंबऱ्या आपण व्यवस्थित बारकाईने वाचल्या पाहिजे. ज्ञान हे कधीही वाया जात नाही. ज्ञानाने माणूस उत्तुंग होतो, मग त्याचं कौशल्य वाढतं. त्यामुळे <clears throat> माणसाच्या जीवनामध्ये पुस्तक हे फार महत्त्वाचे असतात. आपण जर हे पुस्तकं पाहिलं ना, खूप जुने पुस्तकं आहे आणि प्रचंड पुस्तकं या सेंट्रल लायब्ररीमध्ये ठेवण्यात आले आहेत. आपण जर कधीही पण गोव्याला आलात तर महत्त्वाचं म्हणजे आपण एन्जॉय तर करतातच, पण त्याच्याबरोबरच ज्ञान आणि ज्या काही पुरातन गोष्टी आहे ह्या सगळ्या आपण ग्रहण केल्या पाहिजेत. आणि या सगळ्या ग्रहण करायचं माध्यम म्हणजे सेंट्रल लायब्ररी आहे. त्याचप्रमाणे गोव्याचं विद्यापीठ हे सगळ्यात महत्त्वाचं आणि सगळ्यात मोठं विद्यापीठ गोव्यामध्ये आहे. त्याच्यामध्ये विशिष्ट आणि विस्तीर्ण भाषेचं ज्ञान हे विद्यार्थ्यांना दिलं जातं. आपण जर कधीही गोव्याला आलात तर आपण या सेंट्रल लायब्ररीला अवश्य भेट द्या. ही सेंट्रल लायब्ररी पणजी या ठिकाणी आहे. आपण आल्यानंतर पणजीला जा आणि या सेंट्रल लायब्ररीमध्ये एकदा जाऊन पहा, किती विस्तीर्ण पुस्तकांचा जुना असा अखंड हा साठा या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. आपण ही सगळी पुस्तकं जर पाहिली, खूप जुनी 1900 1800 शतकातली पुस्तकं आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथलं मॅनेजमेंट खूप महत्त्वाचं आहे. इथली स्वच्छता, इथला निसर्ग, इथल्या बारीक बारीक गोष्टीचं नियोजन हे सगळं दररोज या सेंट्रल लायब्ररीमध्ये केलं जातं आणि या प्रत्येक पुस्तकाची, प्रत्येक पानाची काळजी या ठिकाणी घेतली जाते. त्यामुळे आपण कधीही या, आपल्यासाठी 24 तास ही सेंट्रल लायब्ररी उघडी आहे. आपण इथे येऊन पुस्तकांचं ज्ञान ग्रहण करा आणि हेच ज्ञान आपल्यापर्यंत सीमित न ठेवता आपल्या पुढील पिढीला, आपल्या येणाऱ्या विद्यार्थ्यांना, सगळ्यांना द्या. आपण जर <clears throat> गोव्याला आलात तर नक्की ही सेंट्रल लायब्ररी पहा, ती वाचा समजून घ्या. गोव्याचा संपूर्ण इतिहास, सगळ्या महाराष्ट्राचा, सगळ्या देशांचा इतिहास या सेंट्रल लायब्ररीमध्ये आहे.